ठीक आहे सर, तांब्याला यायचं होतं, आम्हाला कळवायचं होतं.
<laughs> मी कळवायला अचानक तिथं आलो होतो. आता तुमचा मेसेज परत चेक केला मी आता, की तुम्ही सांगितलं मला जर माहिती असतं तर अनेक शेतकऱ्यांना मी एकत्रित केलं असतं.
हां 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 हां
पण विषय आज माझा अचानक काल लग्नाच्या निमित्तानं त्या साईडला होतो
हां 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 हां.
आणि विठ्ठलांना भोसले आणि आम्ही एकत्र लग्नाला असल्यामुळे फोटो दाखवले त्या बागेचे,
बरोबर बरोबर.
ज्यांनी मला अगोदर पाठवले होते आदल्या दिवशी.
हो हो हो.
त्यामुळे म्हणलं चला जाऊन या म्हणून अचानक आलो होतो. पण परत येणार आहे ज्या दिवशी ही बाग दिली जाईल ना, ज्या दिवशी बागेचा सौदा होणार आहे त्या पूजेलाच मी तिथं असणार आहे.
हां, कधी? हां. हो हो हो. Thank you sir, खूप खूप धन्यवाद.
<laughs> त्यावेळेस सगळ्या शेतकऱ्यांशी संवाद साधू आपण.
हो हो. नाही सर, तुम्ही इतकं मोठं काम करताय ना शेतकऱ्यांसाठी,
हा,
जबरदस्त.
आता मागच्या वर्षी आलो होतो मी त्या बागेमध्ये.
हो, आले होते. मला मी नाही सर, मी आज नाही सर, म्हणजे जवळजवळ 3-4 वर्षापासून सर तुमचा फॅन आहे आणि किंवा K D चौधरीचा फॅन आहे.
हा बर. हा,
काम एकदम जबरदस्त आहे.
एक लक्षात घ्या की आता तुमची माझी प्रारब्धात कधी भेट व्हायची ती झालेली आहे, परंतु ज्यांच्या ज्यांच्या भेटी झाल्या ते आपल्याला सोडत नाहीत.
आजपर्यंत झालेली मालेगावला झालेली सर, मालेगावला झालेली आहे आपली भेट.
हा
मालेगाव सातमाने गावामध्ये.
हा, सात त्या कार्यक्रमामध्ये. हा हा
हो, माझ्याकडे फोटो वगैरे सगळं आहे सर.
हा, तो फोटो पाठवा म्हणजे मला लक्षात येईल की आपली भेट झालेली, म्हणजे व्यक्ती लक्षात येईल. कारण हा, कारण बऱ्यापैकी तिथं बरेचसे शेतकरी 16 नोव्हेंबरला मला भेटले होते Sharad King टिश्यू कल्चरच्या त्याच्यामध्ये.
हो हो हो
आता कालही काही बरेचसे बोलले की आपण भेटलो होतो.
हो हो
पण आता काय होतं, मग सगळ्यांचंच मला चेहरा आठवणं शक्य नाही. पण नक्कीच तुम्ही फोटो पाठवा. आणि दुसरी गोष्ट, मी ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्ही अगोदर मी तुम्हाला सांगेल किंवा तिथनंही कळेल तुम्हाला की मी ह्या गावात येणार आहे.
हो हो.
आता
नाही, काल एक चर्चा नाही सर, ऐका ना, काल एक चर्चासत्र होतं, तांबेरे गावातच होतं.
माहिती आहे मला 200-250 शेतकरी एकत्र येणार होते, पण मी कंपनीचा कार्यक्रम असल्यामुळे मी त्या कार्यक्रमात नाही सहभागी होऊ शकत होतो, कारण तो त्यांचा प्लॅन होता.
हो हो
मला त्या कंपनीच्या कार्यक्रमात जाण्यापेक्षा मला शेतकऱ्यांचा वेगळा मार्केटिंगचा कार्यक्रमात मला भले 10 शेतकरी असू नाही तर किती असू दे, मला त्या शेतकऱ्यांच्या कार्यक्रमात मला स्वतः जाणं आवडतं.
हो हो, बरोबर बरोबर. नाही सर, तुमचं काम एक नंबर आहे सर.
हा
शेठ, तुम्ही असं केलं आहे म्हणजे समजा म्हणजे आजपर्यंत व्यापाऱ्यांनी कधीच कळून दिलं नाही की मार्केट कसं असतं
हा,
आणि त्याची लेवल कशी असते किंवा काय होतं, कधीच कळून दिलं नाही व्यापाऱ्यांनी.
देणार पण नाही आहेत. शेवट आपण कष्ट करतोय, आपल्याला आपल्या घराची छपर बदलता येत नाहीये पटकन.
हो, नाही, हो, बरोबर बरोबर.
हा, आपल्याला घडीत आपल्याला इस्त्रीचा ड्रेस घालता येत नाही शेतकऱ्याला, तोच घालेल दोन अशा परिस्थितीत. पण शेवट अशा परिस्थितीतून बाहेर पडायचं असेल, आपल्याला चांगलं राहणीमान करायचं असेल तर चांगला माल पिकवला, त्याला जर चांगला दर्जेदार बाजारभाव मिळाला आणि चांगलं मार्केटिंग करण्याची संधी प्राप्त झाली, भले ती जागेवर होऊ, मार्केटमध्ये होऊ, पण शेवट माल चांगला पिकवला, त्याला आपल्याला हक्काने सांगता आलं पाहिजे की हा माझा रेट आहे आणि मला ह्याच भावात विकायचं, कारण आपल्याला पिकवता येतं पण विकता येत नाही.
हो हो हो. बरं बरं सेठ, नाही नाही सेठ, ही संधी तुम्ही उपलब्ध करून दिलेली आहे शेतकऱ्यांना. हे आजपर्यंत कधीच कळालं नाही शेतकऱ्यांना, पण तुम्ही हे जे करताय ना सेठ, एक नंबर.
हा. नाही, ते शेवट कसं होतं की शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये आपण जेव्हा जन्मलेलो आहे तर हे सगळ्या वेदना सोसूनच आपण तिथपर्यंत पोहोचलेलो आहे.
हो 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 हो.
त्यामुळे आता हे मी वेगळं काय सांगण्यापेक्षा प्रत्येकाला प्रत्येकाच्या वेदना त्या शेतकऱ्याच्या मग कमी अधिक पण जवळजवळ सगळ्यांच्या सारख्याच आहेत.
बरोबर बरोबर.
त्या वेदना ज्यांनी सोसल्यात त्यालाच खरं त्याचं दुःख कळणार आहे. आणि म्हणून आज जर संधी आहे, कदाचित ती पुढच्या वर्षी असेल माहीत नाही, कारण लागवडी वाढलेल्या आहेत. पण आज मला दिसतंय महाराष्ट्राचं चित्र, मला दिसतंय कर्नाटकचं चित्र, आणि Rajasthan संपून गेलेलं आहे, Gujrat संपून गेलेलं आहे.
हो बरोबर. हो. बरं.
मग आपल्याला दुसरा कुठून काय जादूची कांडी नाही की आपल्याला माल येणार आहे ना आपण मग रेट त्याच्यामध्ये तुटणार आहेत. हा तुटला रेट तर नक्कीच सांगेल की पाऊस सतत लागला, ओले माल निघले, डागे आले तर थोडेसे रेट ढासळणारच.
बरं.
पण ती 4-2 दिवसाची मंदी असेल, ते जसं वातावरण क्लिअर होईल पुन्हा बाजार पेटल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर बरोबर. बरोबर सेठ.
हा म्हणजे हा जो धुमधडाका आहे आणि ही जी हा
नाही नाही सर, तुम्ही दिलेल्या अंदाजावर सर्व शेतकरी आज बागेमध्ये म्हणजे रेट फिक्स करताय.
हा
तुमचा अंदाज म्हणजे आमचा आता संगमनेर, मी संगमनेरमधलाच आहे सर.
बर बर
तांबेरे आमच्यापासून एक 10-12 किलोमीटरवरती.
बर बर.
आम्ही आजपर्यंत म्हणजे तुमचे जे अंदाज आहे त्याच अंदाजावरती रेट फिक्स होतात सर.
बरोबर आहे.
त्याच अंदाजावरती आमचे रेट फिक्स करतात. आणि दुसरं असं का ज्यावेळेस तुम्ही मागच्या वर्षी याला आपल्या तांबेरे गावामध्ये आले होते विजिटला,
हो हो हो.
हो, त्यावेळेस पण आम्ही तिथे हजर होतो सर.
त्यावेळेस बरेच 70-80 शेतकरी एकत्र आले होते.
हो, पन्हाळेंच्या बागेमध्ये.
हा, तर त्याच्यामध्ये आता आपल्याला लवकरात लवकर आपण एकत्र येऊया, चांगल्या शेतकऱ्यांचा एक चांगला कार्यक्रम आपण आखूया की आपल्याला कोणता माल पुढं परदेशापर्यंत पोहोचवता येईल, कोणता माल जाग्यावरती तो दिल्याच्या नंतर त्याचे रेट काय मिळणार आहेत आणि कोणत्या मालाच्या लागवडी आपल्याला व्हरायटी लावल्या पाहिजेत, या संदर्भात आपण चर्चा करू.
हो हो हो. बरोबर.
आणि मार्केटमध्ये माल गेल्याच्या नंतर त्यालाही रेट कशा पद्धतीने मिळणार आहेत आणि कोणत्या मालाला भविष्य काय आहे, मग त्यासाठी आपल्याला एक्सपोर्टकडे जाणं ज्यांना शक्य होईल त्यांनी मंदीमध्ये सुद्धा आपल्याला इथं असती मंदी पण परदेशातले रेट तेजीत असतात, फक्त त्यांना त्या क्वालिटीचा माल हवा आहे. पण तो माल आपण तयार केला आणि ती जर क्वालिटी.
बरोबर.